श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, Swati Voice-over या पवित्र चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. हा चॅनल म्हणजे केवळ शब्दांचा प्रवास नाही, हा आहे स्वामी समर्थांच्या कृपेचा प्रवास. येथे तुम्हाला मिळतील ते संदेश जे थेट तुमच्या अंतकरणात उतरतील, जणू काही स्वामी स्वतः तुमच्याशी बोलत आहेत. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ उघडलात म्हणजे काही योगायोग नाही, ही स्वामींची योजना आहे. त्यांनीच हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. कदाचित तुम्ही सध्या एखाद्या अडचणीत असाल, कदाचित तुमचं मन उदास असेल किंवा एखाद्या निर्णयाच्या टोकावर उभे असाल. पण लक्षात ठेवा, स्वामी समर्थ कधीच उशीर करत नाहीत. जेव्हा वेळ येते तेव्हा ते स्वतः आपल्या भक्तांकडे येतात आणि आज ते तुम्हाला सांगायला आले आहेत, मी तुमच्या पाठीशी आहे. मित्रांनो, हा संदेश तुम्ही ऐकणार आहात तो फक्त शब्द नाही, हा आहे स्वामींचा स्पर्श, स्वामींचं मार्गदर्शन आणि त्यांच्या उपस्थितीचं दर्शन. या संदेशामार्फत तुम्हाला तुमच्या जीवनातल्या प्रश्नांची उत्तरं मिळतील, तुमच्या वेदनेला ओलावा मिळेल आणि तुमचं मन पुन्हा एकदा श्रद्धेने उजळून निघेल. मित्रांनो, आपल्या चॅनलचं एकच उद्देश आहे, हारलेल्या माणसाला पुन्हा उठवणं, अंधारात हरवलेल्या मनाला प्रकाश दाखवणं आणि प्रत्येक भक्ताच्या मनात स्वामी समर्थांवर विश्वास दृढ करणं. थोडा वेळ डोळे मिटा, मन शांत करा, श्वास आत घ्या आणि सोडा. आता फक्त स्वामी समर्थ असं मनात म्हणा. तुमच्या डोळ्यासमोर त्यांचं तेजस्वी रूप उभं राहतंय का? हो, ते तुमच्याकडे पाहत आहेत, हसत आहेत आणि म्हणत आहेत, बाळा घाबरू नकोस, सर्व काही योग्य वेळेला घडेल. मित्रांनो, तुमच्या स्क्रीनवर आता 2 नंबर दिसत आहेत. त्यातला एक नंबर तुम्हाला मनापासून जास्त भावतोय का? तुमचं मन आपोआप त्याच्याकडे ओढलं जाते का? तर मग थांबू नका, त्या नंबरला स्पर्श करा.
स्वामींना मनाने नमस्कार करा आणि पहा त्या नंबरमध्ये स्वामी समर्थ स्वतः तुम्हाला काय सांगतात. ही वेळ आहे त्यांच्या कृपेचा संदेश ऐकण्याची. स्वामी समर्थांची वाणी आज तुम्हाला स्पर्श करणार आहे, कारण त्यांनीच तुम्हाला येथे आणलंय. मित्रांनो, लक्षात ठेवा, ज्या भक्ताला हा संदेश दिसतो त्यांच्यावर स्वामींची कृपा आधीच झालेली असते. मित्रांनो, हा संदेश शेवटपर्यंत ऐका. मध्ये काहीतरी शब्द, काहीतरी वाक्य तुम्हाला आतून हलवेल आणि तुम्हाला जाणवेल की हो, स्वामी माझ्याशी बोलले. ही भावना तुमचं आयुष्य बदलू शकते, कारण स्वामी समर्थांचा एकच नियम आहे, जो ऐकतो तो अनुभवतो, जो अनुभवतो त्याचं आयुष्य नव्याने उजळतं. मग चला, मन शांत ठेवा आणि स्वामी समर्थांच्या या दिव्य संदेशात प्रवेश करा. तत्पूर्वी तुम्ही स्वामी भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा, कारण असे टाईप केल्यानंतर त्यांची कृपा तुमच्यावर बरसेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणीतरी भक्ती मार्गाला लागेल, कुणीतरी दुःखातून बाहेर पडेल आणि स्वामींच्या भक्तीला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. मित्रांनो, स्वामी समर्थांचा संदेश, ज्यांनी डाव्या बाजूचा नंबर निवडला त्यांना स्वामी म्हणत आहेत, बाळा तू हाच नंबर निवडला आहेस म्हणजे आज मी स्वतः तुला बोलतोय. काल काय घडलं तुला माहीत आहे आणि मला माहीत आहे. तू म्हणालास मी चुकीचं नाही केलं, पण आतून तुझं मन स्वतःशी लढत होतं नाही का? तू स्वतःलाच पटवून देत होतास की मी बरोबर आहे, पण आतला आवाज सतत म्हणत होता हे नाही बरोबर. बाळा, तुझी चूक फार मोठी नाही, पण ती स्वतःला नाकारण्याची चूक आहे. काल तू कुणावर रागवलास, कदाचित शब्दाने दुखावलं किंवा एखादं काम असं केलंस जे मन सांगत नव्हतं. मी बघत होतो, तू थकलास, दमलास आणि रात्री झोप लागली नाही, नाही का?
कारण आतली आत्मा शांत नव्हती. मी तुला दोष देत नाही बाळा, मी तुला समजवतोय. मनुष्याला राग येतो, चुका होतात, वळण चुकतं, पण त्यातून शिकणं हाच खरा प्रवास आहे. काल जे घडलं ते विसरू नकोस, त्यातून धडा घे. कारण प्रत्येक दिवस तुला नव्याने घडवण्यासाठी मीच देतो. बाळा, तू खूप चांगला आहेस. तुझ्या मनात करुणा आहे, श्रद्धा आहे, पण थोडा अधीरपणही आहे. तू पटकन दुखावतोस, पटकन अपेक्षा करतोस आणि जेव्हा त्या अपेक्षा तुटतात तेव्हा तुझं मन गोंधळतं. मी म्हणतो सोडून दे बाळा, सगळं माझ्याकडे सोपव. तू जे गमावलंयस ते मी तुला योग्य वेळेला परत देईन. स्वीकार असल्यास होय, स्वीकार आहे असे टाईप करा, पण आधी मला क्षमा करा असे स्वीकारा. काल तू एखाद्यावर कठोर शब्द वापरलेस किंवा स्वतःबद्दल निराश झालास तर आज माझं ऐक, डोळे मीट आणि मनाने त्या व्यक्तीला नमस्कार कर. मनात म्हण, स्वामी समर्थ, मी चुकलो, पण आता शिकतोय. बाळा, मी रागवलेलो नाही. मी तुझ्याच वाटेवर उभा आहे, तुझ्या बाजूला चालतोय. फक्त थांबू नकोस. प्रत्येक पाऊल श्रद्धेने टाक. आजपासून काही वचन स्वतःला दे. प्रथम, मी कोणालाही दुखवणार नाही. दुसरं, मी बोलण्याआधी विचार करीन. आणि तिसरं, मी स्वामी समर्थांवर विश्वास ठेवीन, जरी परिस्थिती अवघड असेल तरीही. बाळा, तू ज्या प्रश्नांनी त्रस्त आहेस त्यांची उत्तरं तुला लवकरच मिळतील, पण तू संयम धर. आता मी तुला थोडं शांत होण्यासाठी सांगतोय. श्वास आत घ्या, श्वास सोडा आणि मनात म्हणा, स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत. कमेंट करा, मी आहेच ना बाळा. जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं तेव्हा मी सुरुवात करतो. माझ्यावर श्रद्धा ठेव. ज्यांनी तुला दुखावलं त्यांना माफ कर.
कारण त्यांच्या माध्यमातून मी तुला शिकवत होतो संयम, क्षमा आणि प्रेम. बाळा, उद्यापासून एक काम कर. दररोज एक चांगलं काम कर माझ्या नावाने. कुणाला हसव, कुणाची मदत कर किंवा फक्त मनापासून धन्य आहे स्वामी समर्थ असं म्हण. तेवढंच माझ्यासाठी पुरेसं आहे. मी तुझ्या जीवनात एक नवीन वळण आणणार आहे. तेव्हा घाई करू नकोस, पण तयारी ठेव. तू पाहशील, जे काही अंधार वाटत होतं ते सगळं उजळून निघेल. आता हे शब्द मनात ठेव. बाळा, मी चुकलो, पण स्वामी माझ्या सोबत आहे. आणि लक्षात ठेव, स्वामी समर्थांची कृपा जेव्हा चालू होते तेव्हा सगळं ठीक व्हायला लागतं. बाळा, उद्याचा दिवस तुझ्यासाठी नवा आहे. सकाळी उठल्यावर माझं नाव घे आणि जेथे चूक झाली तेथे सुधारण्याचा प्रयत्न कर. तेवढंच माझा आदेश आहे. आता डोळे मीट, मनात माझं नाव घे. मी तुझ्या कपाळावर हात ठेवतोय आणि म्हणतोय, बाळा, तुझं मन शांत होऊ दे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आता ज्यांनी उजव्या बाजूचा नंबर निवडला त्यांना स्वामी म्हणत आहेत, बाळा, तू उजव्या बाजूचा नंबर निवडला आहेस म्हणजे तू शिकायला तयार आहेस, बदलायला तयार आहेस. तू मागे खूप काही सोसलंस, तू शांत राहिलास, तुझं मन बरंच काही आतमध्ये दाबून ठेवलंस. लोकांनी तुला चुकीचं समजलं, कधी दुर्लक्ष केलं, पण तू थांबला नाहीस. बाळा, आज मी तुला सांगायला आलोय, तुझं थांबणं आता संपलं आहे. आता तुझ्या उद्याची वेळ आली आहे. मी बघत होतो तुझा संघर्ष, तुझं मौन, तुझं रडणं, तुझं हार न मानणं. आणि आज मी तुला सांगतोय, तू जिंकणार आहेस. बाळा, तू म्हणतोस ना माझ्याबरोबर असं का होतं, तर ऐक, तू इतरांसारखा नाहीस. तुझ्या जीवनात जे काही घडतंय ते तुला मजबूत बनवण्यासाठी घडतंय. तुझ्या आयुष्याचा मार्ग इतरांपेक्षा वेगळा आहे, कारण तू स्वामी समर्थांच्या कृपेचा विशेष पात्र आहेस. तू जे सहन केलंयस ते व्यर्थ नाही. तू आजपासून जास्त शक्तिशाली होणार आहेस, पण त्याआधी तुला स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवावा लागेल.
मी म्हणतो, बाळा, आता भीती सोड, काळजी सोड, लोक काय म्हणतील हे सोड. जगाला सिद्ध करायचं नाही. फक्त मला सांग, स्वामी, मी तयार आहे. बाळा, तू जे काही योजना आखतोयस, ज्या नवीन गोष्टी सुरू करायचा विचार करतो आहेस, त्यासाठी माझी संमती आहे. पण लक्षात ठेव, घाई करू नकोस. पहिलं पाऊल श्रद्धेने टाक. मी तुझ्या पुढे चाललो आहे, फक्त तू माझ्यावर विश्वास ठेव. बाळा, पुढचे काही दिवस तुझ्या जीवनात मोठं वळण आणतील आणि जुने नाते तुटतील. काही नवीन दार उघडतील. ज्यांनी तुला सोडलंय त्यांच्याबद्दल दुःख करू नकोस. मी तुला नवं समाज, नवं वर्तुळ, नवं आयुष्य देणार आहे. तुझं काम आहे फक्त स्वतःला न गमावणं. तू जसा आहेस तसाच राहा, प्रामाणिक, प्रेमळ आणि श्रद्धावान. पण लोकांपेक्षा माझं ऐक जास्त, कारण लोकांना तू दिसतोस, पण मला तुझं मन दिसतं. बाळा, आजपासून दररोज सकाळी उठल्यावर मला एकच वाक्य म्हण, स्वामी समर्थ, आजचा दिवस तुझ्या हाती आहे. ते म्हणताच माझं रक्षण कवच तुझ्या भोवती तयार होईल. काही वाईट होणार नाही, कारण तू आता माझ्या आश्रयात आलायस. तू जेथे जाशील तेथे मी आधीच असणार. तू जे बोलेल ते मी ऐकणार आणि तू जे स्वप्न पाहशील ते मी पूर्ण करणार. बाळा, तुझं मन अजून थोडं अस्थिर आहे आणि श्रद्धा वाढते, कमी होते. कधी मी जवळ आहे असं वाटतं, कधी दूर गेल्यासारखं. पण लक्षात ठेव, मी कोठेच जात नाही. मी नेहमी येथेच आहे, तुझ्या हृदयात. फक्त तुझ्या मनातला गोंधळ थांबव, कारण मी गोंधळात नाही तर शांततेत प्रकट होतो. दररोज थोडं शांत बस, माझं नाव घे, ओम नमो भगवते समर्थाय जप कर आणि मनात म्हण, स्वामी समर्थ माझं जीवन मार्गदर्शक आहे. तू बघ, हळूहळू सगळं नीट होईल. बाळा, तू आयुष्यात एक मोठं काम करणार आहेस. ते अजून तुला दिसत नाही, पण नियतीत लिहिलं गेलं आहे. तू इतरांच्या जीवनात प्रकाश आणणार आहेस.
तू कोणाचा तरी आधार होणार आहेस आणि त्या क्षणी मी तुझ्या डोळ्यातून हसेन. तेव्हा विसरू नकोस, तू निवडला गेलायस, माझा दूत आहेस आणि मी तुझ्या प्रत्येक श्वासात आहे. बाळा, तू आज हा संदेश ऐकलायस म्हणजे तुझं भाग्य जागृत झालं आहे. आता मागे पाहू नकोस. भूतकाळ संपला, आता तुझा काळ सुरू झाला आहे. जा बाळा, तुझं काम सुरू कर. लोकांना प्रेम दे, मदत कर आणि माझं नाव जगभर पसरव. तू जेथे माझं नाव घेणार तेथे मी स्वतः प्रकट होईन. मी शेवटी तुला एकच सांगतो, तू एकटा नाहीस, मी आहे, मी होतो आणि कायम राहीन.